श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीराम जय राम जय जय राम. सुंदरकांडम प्रथमः सर्गः. श्री शंकर म्हणाले, 100 योजने 400 कोस लांब पसरलेला समुद्र, त्यात मकरादिकांची वस्ती, तरी पण आनंदाचे निधानच की काय अशा त्या वायुपुत्र मारुतीने तो उल्लंघून जाण्याचा विचार केला. परमात्मा रामाचे ध्यान करून मारुती म्हणाला की रामाच्या अमोघ, कधीही व्यर्थ न जाणाऱ्या बाणाप्रमाणे मी आकाशमार्गाने जात आहे. मला सर्व वानर पाहोत. सर्व वानर हो, आजच जनकनंदिनी श्रीरामपत्नी माझ्या दृष्टीस पडेल. मग मला कृतकृत्य झाल्यासारखे वाटेल. कृतार्थ होत जाता मी पुन्हा श्रीरामांना भेटेन. प्राणप्रयाणसमयी ज्याच्या नामाचे एक वार स्मरण झाले तरी देखील मनुष्य अपार संसार समुद्राला तरून जाऊन त्याच्यापदी प्राप्त होतो. मी तर त्याचा दूत आहे, मग माझी गोष्ट कशाला? तसेच त्याच्या अवयवरूप अंगुलीतील मुद्रिकाही मजजवळ आहे. त्याचेच ध्यान करून मी ह्या अल्पसमुद्राला तरून जाईन. असे म्हणून मारुतीने बाहू पसरले व पुच्छ लांब केले. त्या पवनतुल्य पराक्रमी मारुतीने मान सरळ करून वर दृष्टी लावून आणि दोन्ही पाय आखडून दक्षिणेकडे तोंड केले व एकदम उडी मारली. तो जाऊ लागला असता आकाशातील देवांची दृष्टी त्याचवर पडली. वायुवेगाने जाणाऱ्या पवनतनयाला मारुतीला पाहून त्याची शक्ती कसोटीला लावण्याची इच्छा होऊन ते म्हणाले, हा महाबुद्धिमान आणि वायुपराक्रमी वानर चालला आहे, तर लंकेत प्रवेश करण्याला हा समर्थ आहे किंवा नाही हे पाहण्याकरता ह्याच्या सामर्थ्याची आपण परीक्षा करूया. असा विचार करून नागांची आई सुरसा हिला ते सर्व देव मोठ्या उत्सुकतेने म्हणाले की तू जा आणि ह्या वानरश्रेष्ठाला काहीतरी विघ्न कर. त्याचे सामर्थ्य आणि बुद्धी ही कशी काय आहेत हे पाहून परत ये. देवांनी असे सांगितल्यावरून ती सुरसा हनुमंताला विघ्न करण्याच्या उद्देशाने निघाली. मारुतीचा मार्ग अडवून ती त्याच्यापुढे उभी राहिली आणि म्हणाली, हे महाबुद्धिमंता, ये आणि माझ्या मुखात लवकर प्रवेश कर. माझे प्राण क्षुधेने व्याकुळ झाले आहेत. तेव्हा देवांनीच माझे भक्ष्य म्हणून तुझी योजना केली असली पाहिजे.
तिला हनुमंत म्हणाला, माते, रामाच्या आज्ञेवरून मी जानकी मातेला शोधण्याकरता जात आहे. मी लवकरच परत येईन. आधी रामाला तिचे कुशल कळवितो आणि मग परत आल्यावर तुझ्या मुखात शिरतो. माझा रस्ता सोड. तुला सुरसेला माझा नमस्कार असो. मारुतीने असे सांगितल्यावर सुरसा पुन्हा म्हणाली, मी क्षुधित झाले आहे. माझ्या मुखात प्रवेश करून सुटल्यास मग तू जा, नाहीतर मी तुला खाऊन टाकीन. असे तिने सांगितल्यावर मारुती तिला म्हणाला, उघड लवकर तुझे तोंड. तुझ्या तोंडात शिरून आता मी सत्वर निघून जातो. असे बोलून योजनाइतका लांब देह करून तो तिच्यापुढे उभा राहिला. हनुमंताचे ते रूप पाहून सुरसेने आपले मुख 5 योजनांइतके मोठे केले. हनुमंताने आपले शरीर दुप्पट मोठे केले. त्यावर सुरसेने आपले मुख 20 योजनांइतके लांब केले. मारुतीनेही आपले शरीर 30 योजनांइतके मोठे केले. सुरसेने नंतर आपले तोंड 50 योजने लांब केले. इतक्यात मारुतीने आपले शरीर अंगठ्या इतके लहान केले. तो तिच्या मुखात शिरला आणि पुन्हा बाहेर येऊन तिच्यापुढे उभा राहिला. तो तिला म्हणाला, देवी, तुझ्या तोंडात प्रवेश करून हा मी बाहेर आलो. तुला नमस्कार करीतो. असे बोलणाऱ्या मारुतीकडे पाहून ती सुरसा त्याला म्हणाली, तू बुद्धिमंतांमध्ये श्रेष्ठ आहेस. जा, श्रीरामाचे कार्य सिद्धीला ने. वानरा, देवांनी तुझे सामर्थ्य जाणण्याच्या इच्छेने मला पाठविले होते. अरे, सीतेला भेटून तू आता पुन्हा रामाकडे जाशील, हे सत्य आहे. जा तू आता. असे बोलून ती देवलोकाला गेली. वायुपुत्र पुन्हा पक्षीराज गरुडाप्रमाणे वायुमार्गाने पुढे निघाला. इकडे समुद्रानेही रत्नकांचनांच्या शिखरांनी शोभणाऱ्या मैनाक पर्वताला सांगितले की हा महासामर्थ्यवान वायुपुत्र हनुमान रामकार्याच्या सिद्धीकरता जात आहे, तरी तू त्याला सहाय्य हो. पूर्वी मला सगरांनी वाढविले म्हणून मी सागर झालो आहे. त्याच्या वंशात हा दशरथपुत्र श्रीराम झाला आहे आणि त्याच्या रामाच्या कार्यसिद्धीकरता हा महावानर जात आहे. तू लवकर पाण्यातून वर निघून ये, म्हणजे हा तुझ्या ठिकाणी शिखरावर विश्रांती घेऊन पुढे जाईल. बरे आहे. असे म्हणून तो मैनाक अतिशय उंच होऊन पाण्यावर प्रकट झाला. त्यावर अनेक मणिमय शिखरे असून एक मनुष्याकृती होती.
तो मनुष्याकार पर्वत आकाशमार्गे जाणाऱ्या हनुमंताला म्हणाला, वानरश्रेष्ठा, मी मैनाक पर्वत आहे. मारुते, तुला विसावा देण्याला मला समुद्राने आज्ञा केली आहे. तर ये आणि माझ्या पृष्ठभागावरील पिकलेली अमृततुल्य फळे खा. क्षणभर येथे विश्रांती घे आणि मग खुशाल जा. असे तो मैनाक बोलला असता वायुपुत्र हनुमान त्याला म्हणाला, रामकार्याकरता मी जात असता मला जेवण कुठून सुचणार? विश्रांतीही मी कशी घेणार? मला त्वरेने गेले पाहिजे. असे बोलून कराग्राने पर्वत शिखराला त्याने स्पर्श केला व मग तो पुढे गेला. थोडे दूर तो गेला तोच त्याची छाया एका छायाग्रहाने धरून ओढली. हा छायाग्रह म्हणजे सदोदित पाण्यात राहणारी सिंहिका नावाची एक भयंकर राक्षसी होती. आकाशमार्गाने जाणाऱ्यांची छाया धरून त्यांना खाली ओढावे व भक्षण करावे असा तिचा क्रम असे. तिने त्याला धरले. तेव्हा त्या वीर्यशाली मारुतीने विचार केला, माझ्या वेगाला प्रतिबंध करून रामकार्यात विघ्न आणणारा हा कोण बरे असावा? येथे कोणीच दिसत नाही, त्यामुळे मला आश्चर्य वाटत आहे. असा विचार करून मारुतीने खाली दृष्टी फेकली. तो धिप्पाड शरीराची भयंकर स्वरूपाची ती सिंहिका त्याच्या दृष्टीस पडली. मारुतीने ताबडतोब पाण्यात उडी टाकली आणि मोठ्या संतापाने लत्तांच्या प्रहारांनी त्याने तिचा वध केला. पुन्हा वर आकाशात उड्डाण करून व दक्षिणाभिमुख होऊन हनुमान पुढे निघाला आणि दक्षिण तीरावर येऊन पोचला. येथे फळांनी भरगच्च भरलेले नाना प्रकारचे वृक्ष होते. चित्रविचित्र पक्षी व पशु ठिकठिकाणी संचार करीत असून अनेक जातींच्या पुष्पलतांनी ते स्थान व्याप्त झाले होते. नंतर त्रिकूट पर्वताच्या शिखरावर त्याला एक नगर दृष्टीस पडले. त्याच्या सभोवार अनेक तट असून त्या तटांसभोवती सर्वत्र खंदक होते. ते पाहून आपला प्रवेश लंकेत कसा होणार ही काळजी मारुतीच्या मनात उद्भवली. रात्रीच्या वेळी सूक्ष्म रूप धारण करून रावण राज्य करीत असणाऱ्या ह्या लंकेत आपण प्रवेश करावा असा विचार करून रात्र पडेपर्यंत तो तेथेच राहिला आणि मग तेथून लंकेला जाण्याला निघाला.
सूक्ष्मरूप धारण करून त्या प्रतापशाली मारुतीने लंका नगराच्या द्वारात प्रवेश केला. तेथे राक्षसीचा वेश धारण करून साक्षात लंकापुरी बसलेली होती. हनुमान आत प्रवेश करीत आहे असे पाहून तिने त्याला भीती दाखवून म्हटले, मी लंकिनी येथे बसले असता माझा अनादर करणारा तू कोण आहेस? चोरासारखा रात्रीच्या वेळी वानररूपाने आत शिरून तुझ्या मनात काय करावयाचे आहे? असे बोलून क्रोधाने डोळे लाल झाले आहेत अशा लंकिनीने त्या मारुतीला लाथ मारली. हनुमंतानेही तिची अवज्ञा करून डाव्या मुठीने तिजवर प्रहार केला. त्यामुळे ती तत्काळ जमिनीवर पडली आणि सारखी रक्त ओकू लागली. सावध झाल्यावर ती लंका उठली व त्या बलवान मारुतीला म्हणाली, हे निष्पाप हनुमंता, तुझे कल्याण असो. तू जा, तू लंकेला जिंकले आहेस. पूर्वी मला ब्रह्मदेवाने सांगितले होते की 28व्या पर्यायात त्रेतायुगामध्ये निर्विकार नारायण रामरूपाने दशरथपुत्र होणार आहे. योगमायाही जनकगृही सीतारूपाने जन्माला येणार आहे. कारण मी एकदा भूभारहरण करण्याकरिता त्याची प्रार्थना केली होती. आपल्या पत्नीला आणि बंधूला घेऊन श्रीराम महावनाला जाईल. तेथे महामाया सीतेचे रावण हरण करील. नंतर रामाशी सुग्रीवाचे सख्य होऊन सुग्रीव जानकीच्या शोधासाठी वानर पाठवील. तेव्हा एक वानर रात्रीच्या वेळी तुझजवळ येईल. तू त्याला धमकी देशील आणि तो तुला मुष्टिप्रहार करील. हे अनघे, त्याच्या प्रहाराने तू व्यथित होशील तेव्हाच रावणाचा नाश होईल ह्यात संशय नाही. ज्या अर्थी तू लंका जिंकली आहेस त्या अर्थी हे पुण्यशीला, तू सर्व काही जिंकले आहेस. रावणाच्या सुंदर अंतःपुरानजीक एक उत्तम क्रीडोद्यान आहे. त्याच्या मध्यभागी दिव्य वृक्षांनी दाटलेली अशी अशोकवनिका आहे व तिच्या मध्यभागी शिंशपा नावाचा एक मोठा वृक्ष आहे. तेथे त्या वृक्षाखाली जानकी आहे. तिच्या संरक्षणाकरता भयंकर राक्षसिणी ठेवल्या आहेत. तू तिला भेट आणि मग ताबडतोब जाऊन ती गोष्ट श्रीरामांना कळव. संसारपाशांतून मुक्त करणारी श्रीरामचंद्र स्मृती मला झाली, तसेच अत्यंत दुर्लभ असा त्याच्या भक्ताचा समागमही मला घडला, म्हणून मला मोठी धन्यता वाटते. तो दाशरथी राम माझ्या हृदयात सदा प्रसन्नतेने राहो.
मारुती समुद्र ओलांडून गेला त्याचवेळी सीतेचा आणि दशाननाचा रावणाचा डावा डोळा आणि डावा हात अत्यंत स्फुरण पावू लागला. तसेच त्या अतींद्रिय रामाचेही उजवे अंग स्फुरण पावू लागले. सुंदरकांडातील पहिला सर्ग समाप्त. श्रीराम जय राम जय जय राम.